पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातल्या dolhari budruk गावातील khadkipada, barhatpada आणि thakarpada या तीन आदिवासी वाड्यांमध्ये अजूनही विकास पोहोचलेलाच नाही हे पाहून मन सुन्न होतं. या गावातील आदिवासी विद्यार्थी, महिला आणि ग्रामस्थांना दररोजचा प्रवास म्हणजे जीवावरचा खेळ ठरतोय. पावसाळा सुरू झाला की या पाड्यातील रहिवाशांसाठी जगण्याची लढाई अधिकच कठीण होते, कारण या भागात जोडणारा एकमेव पूल, तोही बांबूपासून बनवलेला, नाजूक आणि अस्थिर. हा पूल खरं तर तीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता, पण पंधरा वर्षांपूर्वी पुरात वाहून गेला आणि त्यानंतर प्रशासनानं या ठिकाणी पाठ फिरवली. पंधरा वर्ष झाली गावकरी दरवर्षी नवीन पुलाची मागणी करत आहेत, पण त्यांचं दुःख, त्यांचा संघर्ष कधी फाईलमध्ये दाबला जातो तर कधी वायद्यांमध्ये गाडला जातो. गरिबांची, आदिवासींची ही तगमग सरकारी यंत्रणेला दिसत नाही का? एखादी मोठी दुर्घटना घडली तरच प्रशासन जागा होणार आहे का? हा प्रश्न आज संपूर्ण पालघर जिल्ह्यात विचारला जातोय. शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे आज गावकरी अक्षरशः मृत्यूच्या दाराशी उभे आहेत. शासनाने तातडीने या भागासाठी पक्का व सुरक्षित पूल मंजूर करावा अशी गावकऱ्यांची आणि आमचीही ठाम मागणी आहे. हा प्रश्न केवळ पायाभूत सुविधांचा नाही तर मानवी हक्कांचा आहे आणि जेव्हा मूलभूत गरजाही सरकार देऊ शकत नसेल तर त्यांचं हे अपयश स्पष्टपणे दिसून येत आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.